मुंबई येथे आंतरराष्ट्रीय हिंदी दिवस कवी संमेलन व सन्मान सोहळा संपन्न. 10 जानेवारी 2026 रोजी मुंबई येथे कौमी उर्दू शिक्षक कर्मचारी संघ, नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने या संघटनेचे अध्यक्ष चौधरी वासिल अली यांच्या वतीने दिला जाणारा राष्ट्रीय भाषा अवॉर्ड या गोल्ड मेडल पुरस्काराने सन्मानित लातूर येथील मिसबाउल उलूम उर्दू प्राथमिक शाळा, लातूर या शाळेचे मुख्याध्यापिका शेख सईदा बेगम गुलाम महबूब गल्लेकाटू व लातूर येथील पोलीस विभागातील सेवानिवृत्त PSI ATS विभाग गुलाम महबूब गुलाम हैदर गल्लेकाटू यांना मुंबई येथे गोल्ड मेडल पुरस्काराने देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी विकास राणा, या संघटनेचे अध्यक्ष चौधरी वसील अली, रफिक sir, Dawood sir, Ansari sir, Nasir sir, Khalil sir, Kazi sir, Syed Kaniz Fatema यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पुरस्कार व सन्मान सोहळा संपन्न झाला. यासाठी महबूब गल्लेकाटू व शेख सईदा बेगम यांच्या नातेवाईकाकडून त्यांचे अभिनंदन केले जात आहे. समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, मुंबई.